मानाचा या भारत देशाला, हा मुद्रा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो व बंधू भगिनींनो, माझे नाव शुभम दिलीप चेडे. आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष पूर्ण झाली. इंग्रजांनी आपल्या भारत देशावर तब्बल दीडशे वर्ष राज्य केले. त्यांनी फक्त राज्यात नव्हे केले तर देशवासियांवर जुलमी अत्याचारही केले. या अत्याचारांना वै वैतागून भारतीयांनी लढे देण्यास सुरुवात केली आणि अखेर त्यांना यश मिळाले. हे फक्त एक यश नसून होता तो पारतंत्र्यातून मुक्त होऊन स्वातंत्र्याचा लढा. तोच हा आजचा दिवस संपूर्ण भारत देशात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरे केला जातो. तो जल्लोष म्हणजे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. केले आपल्या भारत देशावर दीडशे वर्ष राज्य, त्यांना शिकवण्यास धडा भारतीय झाले सज्ज. शेवटी शेवटी आपल्या पुढे इंग्रजांनीही टेकले हात. स्वत स्वातंत्र्य दिवस साजरा करूया आपण मोठ्या उत्साहात. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्ते सत्तेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीयांना एक संदेश द्यायचा आहे या निमित्ताने भाषण केले. ते त्या भाषणात म्हणाले की आज संपूर्ण जग झोपत असताना मध्यरात्रीनंतर भारताच्या स्वातंत्र्याची पहाट होणार. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या भारत देशात अनेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. विविधतेत एकता हे भारताचे एक अनोखे वैशिष्ट्य आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते, विविधतेत एकता हीच आमची शान. अरे विविधतेत एकता हीच आमची शान, म्हणूनच तर आहे आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान. आपल्या भारत देशाने स्वातंत्र्यानंतर खूप प्रगती केलेली आहे. राष्ट्रीय सणादिवशी सर्वजण आनंदात असतात. पंधरा ऑगस्ट या राष्ट्रीय सणादिवशी सर्वजण आनंदात असतात. आज पंतप्रधानांच्या हस्ते लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवण्यात येतो. देशभक्तीपर गीते गायली जातात. आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. कित्येकांनी घरदार सोडले, सुखी सुखी संसार सोडला, स्वतःला दिव्यासारखी जळवून आपल्याला प्रकाश दिला आणि अमर झाले अमर झाले. कित्येकांना तुरुंगात डांबले गेले. अरे मोजता येणार नाही एवढ्यांनी हसत हसत मरणाला मिठी मारली. हो, फास फास फासावर चालले, जिवंतपणी मरण यातना सोसल्या, तेव्हा जाऊन आपल्याला हवे तसे जगता येत आहे. आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य आपण बघतच आहोत. भ्रष्टाचाराने, महागाईने, जातीवादाने, व्यसनाधीनतेने, अत्याचाराने मातीमोल केलेले आहे. अजूनही वेळ गेलेला नाही. आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे असेल तर या सर्व समस्यांना मुळातूनच नष्ट केले पाहिजे, तरच आपला भारत देश सुजलाम सुफलाम बनेल. नाईलाजाने मला म्हणावेसे वाटते नाईलाजाने मला म्हणावेसे वाटते अरे लढल्या नारी लढले पुरुष एकोट्याने स्वातंत्र्य.
लढल्या नारी, लढले पुरुष एकोट्याने स्वातंत्र्यासाठी. आज लढत आहोत आपण वेगवेगळ्या जातींसाठी, वेगवेगळ्या जातींसाठी. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रखल राष्ट्रभक्तांनी, नेत्यांनी, क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, त्या सर्वांना कोटी कोटी प्रणाम. आणि जाता जाता एवढे म्हणाले, रंगबलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, अरे रंगबलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचार. जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, सर हा स्वातंत्र्याचा सदैव चिराव राहावा, सर हा स्वातंत्र्याचा सदैव चिराव राहावा. जय हिंद, जय वंदे मातरम, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.